रोज सकाळी उठलं की प्रश्न पडतो, आज नाश्त्याला काय बनवायचं? आणि एकाच पद्धतीचा पदार्थ जर आपण बनवला तर घरचे देखील आवडीने खात नाहीत. म्हणून आज मी थोडं वेगळ्या पद्धतीचं हे थालिपीठ बनवलेलं आहे. एकच नंबर झालं होतं, नक्की ट्राय करून पहा. तर यासाठी मी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ. याला मोजमाप असं नाही आहे, इथे मी साधारण तीन जणांसाठी बनवते आहे. थोडंसं डाळीचं पीठ घालायचं, हळद, लाल तिखट चवीनुसार घालायची, जिरे घालायचे आणि ओवा हातावर असं चोळून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. भरपूर असे तीळ घालायचे आणि लसूण मिरचीचा ठेचा आपण यामध्ये करून घालणार आहोत. तर तुम्हाला किती तिखट हवेत नाही थालिपीठ त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण यामध्ये कमी अधिक करू शकता. तर आज आपण खास थंडीसाठी पौष्टिक असे बाजरीचे थालिपीठ बनवतोय. तर यामध्ये बारीक चिरलेले भरपूर कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो घालायचा. तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये तुम्ही वापरू शकता. जर मुलं कुठली भाजी खात नसेल ना तर ती देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. जसं की तुम्ही यामध्ये मेथी किंवा पालक देखील वापरू शकता, ते देखील थालिपीठ खूप छान होतात. चला आता ह्याला थोडंसं वेगळं बनवण्यासाठी इथे मी एक कोळसा गरम करून घेतलेला आहे आणि त्याचा स्मोक आपल्याला या पिठाला देऊन घ्यायचा आहे. तर थोडंसं तेल घातलं मी अगदी एक थेंबर आणि लगेचच यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक पाच मिनिट फक्त आपल्याला वाट पाहायची आहे. या धुराचा वास या पिठाला लागला ना की जसं काही आपण हे थालिपीठ चुलीवरच केले आहेत किंवा चुलीवर भाजले आहेत असाच फील येतो. तर आता यामध्ये आपण चवीनुसार घालूया मीठ आणि अंदाजाने लागेल तसं यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपण यामध्ये ज्या भाज्या घातल्या आहेत ना त्याचं देखील मीठ घातल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे एका वेळी खूप पाणी घालू नका. थोडंसं घट्टसर असंच हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण हे धपाटे म्हणा किंवा थालिपीठ म्हणा आपण हे थापून घ्यायचे. तर थोडेसे पातळच इथे मी थालिपीठ करून घेणार आहेत, म्हणजे ते छान खाताना क्रिस्पी लागतात. तर तुम्हाला थोडे जाडसर हवे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा पातळ असं हे थालिपीठ थापून घेऊ शकता. तर हिवाळ्यामध्ये ना सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय पौष्टिक असे हे थालिपीठ होतात, एकदा नक्की ट्राय करून पहा. थालिपीठ थापून झालं की वरून पुन्हा थोडेसे तीळ लावायचे. जेव्हा हे थालिपीठ तिळाकडच्या बाजूने भाजले जातील ना तेव्हा ते मस्त खमंग लागतात. चला आता लगेचच आपण हे थालिपीठ भाजून घेऊया. तर अतिशय कमी तेलामध्ये आज मी हे थालिपीठ भाजून घेतेय. बऱ्याच वेळा काय होतं ना, भाजणी घरामध्ये तयार नसते, तर अशा वेळेस ना झटपट होणारे हे थालिपीठ नक्की ट्राय करून पहा. चला आता इथे आपण थोडंसं तेल टाकूया. मी खूप जास्त तेल वापरणार नाही आज, कारण इथे मी नॉनस्टिक तव्याचा वापर करते. वरून देखील थोडंसं मी तेल ब्रश करून घेते. झाकण ठेवून एक बाजू व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पहा आता रंग देखील बदललेला आहे. लगेचच आपण या थालीपीठाला किंवा या धपाट्याला पलटून घेऊया. तर दुसऱ्या बाजूने देखील खमंग खरपूस असं आपण हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. मुलांच्या डब्यासाठी देखील एक उत्तम पर्याय आहे. आता हे असे गरमागरम थालीपीठ मस्त लोण्यासोबत खायचे किंवा मग दह्यासोबत.
लिंबाचं लोणचं किंवा मग टोमॅटो केचप त्यासोबत देखील हे थालिपीठ खूप छान लागतात. मला मात्र हे थालिपीठ दह्यासोबत किंवा लोण्यासोबत खायला आवडतात. तुम्हाला कशासोबत थालिपीठ खायला आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. पहा, मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आणि लगेच गरमागरम हे थालिपीठ सर्व करायचे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.